कसं खोलून देऊ? कसं?
आता कोण?
धर खोललं. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेत संध्याकाळचे साडेचार आणि मी आता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण की बरेच दिवस झाला मी व्हिडिओ कुठलाच शूट केलेला नाही, कारण मोबाईलची मेमरी एवढी फुल झाली आहे नाही काही बोलायचं कामच नाही, व्हिडिओ करायला जागाच नाही मोबाईलमध्ये. आणि जरी व्हिडिओ केला तरी असं वाटतं की मोबाईल हँग होते काय असं वाटते, म्हणून थोडे दिवस मी व्हिडिओज थांबवलेले. आणि आता साडेचार वाजले तर आता मुलांना भूक लागले आणि चपाती भाजी काय खायची नाही, तर मी करायला घेतली आहे मॅगी. मॅगी करून देणार आहे, मॅगी मसाला मॅगी.
मसाला आहे, मसाला बटा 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 बटा.
आणि दोघांना पण तर किचनमध्ये बाहेर असं तुम्हाला माहितीच आहे सगळं. कसं करतोय बघितला बोलू आगाऊपणा वाढलाय त्याचा.
के
एक आठवड्यात तुम्हाला काय काय केलंय सांगितलं नाही मी, कारण व्हिडिओज नाही केले, तर एवढा आगाऊपणा वाढलाय नाही गोल्याचा, आता काय सांगायचं.
तुम्ही पण मॅगी खायला या की.
हम्म सगळ्यांनी मॅगी खायला या. एक पॅकेट मधली अर्धी मॅगी संपलेली आहे, अर्ध्या मॅगी मध्ये तुम्हाला पण खायला बोलवत्या, तर तुम्ही सगळेजण <laughs> सगळेजण मॅगी खायला या.
आमच्या बाबांनी खाल्ले.
आता मी ही मॅगी ती करत ठेवते, एकदम साध्या साध्या पद्धतीनं मॅगी करते मी. पाणी घ्यायचं, त्यात मसाला टाकायचा आणि उकळायची मॅगी शिजवली की झाली खायला, कारण की चटणी मीठ घातलं तर पोरं खातात, त्यामुळं मग काय साध्या पद्धतीनंच करायला लागते मॅगी. तर आता मी वरचं पातेलं काढते, सगळी भांडी तर एका भांड्यात ठेवले, कारण काय होतंय माहिती आहे का, जास्त वर ठेवलं नाही तर पसारा लय दिसतोय, त्यामुळं नको वाटतंय वर ठेवायला काय. तर छोट्याशा पातेल्यामध्ये होत्या मॅगी, एवढं पातेलं घेतले, ह्याच्यात मी मॅगी करायला ठेवते. झालं का?
नाही, मी असं बोलणार. मी
काप लवकर. तर मॅगी पातेल्यामध्ये घेतलेली आहे मी, आणि आधीला म्हणले मी मसाला फोडणार, तर तिला दिलाय मसाला फोडायला, तेवढं समाधान असतंय पोरांचं, त्यामुळं टाकला फोडला असता.
मी मी टाकणार. मला थोडं असू दे.
समाधान असतंय तेवढं एक तर नसतंय काय, पण फोडायला असतंय, त्यामुळं तिला दिलं मसाला फोडायला. तर बघा केवढं फोडले पुढे, यातनं मसाला तर पडल का.
आ!
गोलू नाटकं करायला लय शिकलाय, लय म्हणजे लय नाटकं करायला लागलाय तेव्हा आता. कसं मारतंय वेळ ना. फुटलं का नाही? झालं का? पहिला मसाला घ्यायला लागते खायला, बाळाला दे. कागदात काय आहे? कागदात काय नाही, सगळा मसाला घेतलाय तिनं. मसाला फोडण्याचं कारण म्हणजे नाही पहिला मसाला ते खायला असते म्हणून फोडायला असते, आहे की नाही. गोल्याला काय चाललंय मोकळा कागद घेऊन.
तर आता मॅगीमध्ये मी डायरेक्ट पाणी घालते आणि कसं मुलांना खायचं म्हणलं थोडंसं पाणी टाकूनच करायला, जास्त पाणी टाकून करायला लागत्या, त्यांना तीच आवडते पाणी प्यायला. सूप भारी लागतंय ना मॅगीचं, त्यामुळं मग सोपी नूडल्स करायच्या. आता हे उकळायचं तो तिकडं बा गोलूचं आणि अभिनयचं काय चाललंय. कसं लागतंय मसाला? तिखट लागतोय?
मॅगी पण तयार झाली.
काय नाही पिलू ह्याच्यात, मोकळा आहे. कसा खोलून देऊ, कसं खोलून देऊ, कसं धर खोललं.
पाणी
निघलं काय?
पाणी
मॅगीला मी झाकून ठेवलंय. आता ही ताट काढते कारण गरम झालंय ताट लय. मॅगी पण बघा तयार आहे मॅगी. तर गॅस बंद करते मी आणि ह्या दोघांना देते खायला.
मॅगी तयार झाली. मला जास्त पाहिजे. मला
दोघाला समान.
मला जास्त तेवढे मला तेवढे सगळे तेवढे सगळे मला तेवढे.
आता दोघांना मॅगी खायला दिली आणि थोडीशी मॅगी मी पण खाल्ली, कारण की मला पण मॅगी आवडते कधी तर खायला. तर मॅगी खाऊन झाली सगळ्यांची, ते दोघं जण खातात मॅगी, माझी तर खाऊन झाली, कारण की मी किती दोन घास फक्त घेतले होते खायला. तर मी मागं एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं की आमच्या गावात काय ते दगडाचे खलबत्ते जातं तयार करणारे माणसं आलेत. त्यांचा व्हिडिओ पण मी एक केला होता, व्हिडिओ पण केला होता. तर एक मिनिट बोलायला पाणी देते प्यायला. जरा व्हिडिओ करायला लागला की त्यांचं काहीतरी असतं, त्यामुळं एकाच एका ग्लासमध्ये दोघांनी प्यायचं थोडं थोडं.
मला पण दे दोन आहे.
तर ऐक नाही, मला ते म्हणजे माझ्या खलबत्ता मला घ्यायचा होता, माझ्याकडे बत्ता नाही आहे बत्ता, पण तो असा गारगोटीचा दगड असतो ना, पांढऱ्या कलरचा बत्ता आहे आणि त्यात काय असं एकदम बारीक असं वाटण होतच नाही तयार, त्यामुळं आणि तो बारका पण आहे आणि सगळं सांडतं करायला लागले की, म्हणून मला एक मोठा घ्यायचा होता. तर ती लोकं आम्ही त्यांची शाळा आहे ना तिथंच आलेत बरोबर. तर तुम्हाला ॲड्रेस सांगितलं सांगते, तुम्ही जर कासेगावमधनं बघत असला व्हिडिओ तर आपली भाजी मंडई भरते ना कासेगावची, बरोबर तिथंच आहे शाळा. तर मी शाळेत सोडायला जाताना रोज त्यांना बघायची आणि माझी इच्छा व्हायची की आपण पण घ्यावं यातले बत्ता तयार करून, आपल्याकडं नाही ते घ्यावं.
कसं आहे, गरज म्हणजे नाही एवढी जास्त, मिक्सर आहेत आता, त्यामुळे काय सगळे मिक्सरलाच भा बारीक करतात मसाला काय असेल ते. पण आपल्याकडे एखादी वस्तू असावी असं वाटतं मला, म्हणून मी आज त्यांच्याकडं फायनल करून आले. आणि बत्ता मी घेतला त्यांच्याकडून, तयार करायला दिलाय, ॲडव्हान्स दिलाय. त्या म्हटल्या मला ॲडव्हान्स काय तर द्या, त्याशिवाय मी तयार करायला घेणार नाही. कारण कसं त्यांचं पण बरोबर आहे, कारण कसं आहे आपण जर सांगितलं करायला आणि त्यांनी केलं ना, आपण जर नाही घेतलं तर मग परत प्रॉब्लेम यायला नको ना, म्हणून त्यांनी ॲडव्हान्स घेतला. मग मी दुपारी ॲडव्हान्स दिलाय, आता ते उद्या मिळणार आहे मला. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तो बत्ता कसा आहे ते बघायला मिळणार. आणि जसा मला पाहिजे तसा मी तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे काही विषयच नाही. आणि मी बघणार आहे कसा त्यांनी तयार केला आहे का मला पाहिजे तसा, नसला केला तर त्यांच्याकडे मी करून घेणार आहे मला पाहिजे तसा. त्याशिवाय मी त्यांना वरचे पैसे देणार नाही अजिबात, कारण कसं आहे आपल्याला घरात काय करायला येणार नाही, त्यांच्याकडून करून घेतलं पाहिजे, बरोबर आहे की नाही. त्यामुळं मग पाहिजे तसं करून घेणार. आता मी माझं आवरलेलं आहे आणि चहा पण ठेवलेला आहे, दूध तापत ठेवलं आहे. इथं मस्तपैकी आलं घालून चहा ठेवला आहे आणि दूध उकळायला लागलेलं आहे आता. आणि माझ्याकडचं ज्वारीचं पीठ संपलं तर मी काल ज्वारी घेऊन आल्या, अडतीस रुपये किलो ज्वारी, दोन किलो ज्वारी आणलेली आहे. ही मला निवडायच्या ज्वारी, निवडून दळायला पण घेऊन जायचं आहे. तर काय झालं माहिती आहे का, आमच्या घराजवळ जी गिरण आहे ना ती गिरण बंद पडले, कारण की ज्या ज्या गिरण चालवतात ना त्यांना गिरणीला शॉक लागलाय, त्यामुळं त्यामुळं गिरण त्यांनी बंद ठेवलेले थोडे दिवस. तर मला आता गावात जायला लागते लांब. तर मग अशी मी म्हटलं होतं मला दळण ठेवायचं आहे ज्वारीचं, मी ज्वारी निवडली आणि दळण ठेवलं, दळण घेऊन पण आलो आम्ही. आणि इकडे एवढी थंडी पडली नाही काय सांगायचं तुम्हाला, त्यामुळे स्वेटर घालायला लागतोय. आणि स्वेटर बी घरात घालते, बाहेर जाताना मग दुसरं जर्किन आहे माझ्याकडे ते घालते मी. आणि भाकरी तयार आहेत, भाकरी करून झाले त्या. तर तुम्हाला दाखवते. इथं मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तर आत्ताच भाकरी करून झालेत माझ्या. तवा पण अजून गरम आहे, मी बंद पण नाही केला गॅस अजून. इथं भाकरी केलेल्या आहेत. आणि मला आज करायची अंड्याची पोळी, तर अंड्याची पोळी खायची लई इच्छा झाल्या, त्यामुळं आता मी काय करणार आहे, कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर चांगलं मिक्स करणार आहे एकत्र, चटणी आणि मीठ टाकून. म्हणजे काय होते माहिती आहे का, चटणी मीठ व्यवस्थित सगळीकडे लागतं, एका ठिकाणी असं राहत नाही चटणी मीठ, त्यामुळं ह्या कांद्यामध्ये चटणी मीठ एकत्र करायचं. तर आता ही चटणी मी घेतली आहे इथं, पाहिजे तेवढी चटणी टाकायची आणि थोडंसं मीठ टाकते. थोडंसं मीठ टाकलं आहे बघा, हे पांढरं मीठ, आणि हे मिक्स करून घेते आणि अंडे फोडून तुम्हाला दाखवते आता. तर याच्यामध्ये आता मी तीन अंडी फोडून घेतलेत, कारण की तीन अंड्याची मी पोळी करणार आहे आणि दोघांसाठी आमच्या बरं का ही दोन पोळ्या करणार आहे मी याच्यामध्ये. तर ते एकसारखं फेटून घेऊया आता ह्याला.
तर मग अशी कांद्याला चटणी मीठ लावल्यामुळे एक नाही आपल्याला जास्त फेटाची गरज नाही, लगेच मिक्स झालं सगळं. तर तवा तर काय तापलेलाच आहे, त्यामुळं पोळी काय लगेच होईल. तव्यात तेल टाकलंय आणि इकडं सकाळची वाटाण्याची भाजी केलेली मी, ती वाटाण्याची भाजी गरम करत ठेवल्या. आता तवा तर काय तापलेला आहे, त्यामुळं लगेच मी पोळी टाकून घेते त्याच्यामध्ये. हे असं झालंय बघा मिश्रण याचं. थोडी आपण पोळी मोठी करूया. गोलू इकडं काय करायला लागलाय बघा. काय करतोय? पोळल बघा, लाव तिथं. काय गरज आहे का घ्यायची? देवाऱ्यात आला इथं. काय असतं गोष्ट काम सारखं यांचं. दिवा पण घालवलाय आणि आहे की नाही, दिवा घालवून मोकळा झालाय. काय उद्योग काय तर लावतेत मागं पोरं. आता ही दुसरी पोळी करायला टाकल्या माझ्यासाठी आणि भाजी पण गरम झाली. माझी पोळी तयार आहे. आता मी ताटामध्ये वाढून घेते पोळीला. आणि ही पोळी गरम आहे तरच फुगलेली असत्या, गार झाली की बसत्या खाली जाऊन. सांडशी कुठं गेली हो? ठेवल्या खाली सांडस. आता ही तवा आहे नाही पोळी केलेला, तर ह्या तेलकट राहते सगळं. तर तुम्हाला आयडिया दाखवते काय करायचं. तवा गरम असताना एक नाही असा उचलायचा आणि त्याच्यामध्ये ठेवायचा आणि सगळं तेलकटपणा निघून जातोय. आता मी जेवायला बसते.
तर आता आम्ही दोघं जेवायला बसलोय. मुलांना जेवायला चारलं मगाशी आणि फक्त अंड्याची पोळी, भाकरी आणि भात केलाय. वाटाण्याचं घालून सकाळचं होतं. तर आता जेवण करून घेतो. तुम्ही पण सगळेजण या जेवायला.